Nashik MIDC मधील भ्रष्ट अधिकारी व it on A11 Ambad कंपनीमधील झालेल्या बेकायदेशीर प्लॉटिंग घोटाळ्याच्या विरोधात SIT चौकशी करण्यात यावी. बेमुदत साखळी उपोषणाचा तिसरा दिवस. इंटोन A11 कंपनीच्या जागेच्या घोटाळ्याविरोधात आंदोलने. अंबड MIDC मधील इंटोन A11 company ही अनेक वर्षांपासून बंद आहे. तर या जागेचा वापर एखादी कंपनी चालवण्याकरिता किंवा नवीन उद्योग उभा करण्याकरिता औद्योगिक विकास महामंडळाने करायला हवा होता. तशी महाराष्ट्र राज्याच्या कायद्यामध्ये तरतूद आहे की औद्योगिक क्षेत्रातील एखादी कंपनी बंद पडल्यास ती बंद पडलेली कंपनीची जागा औद्योगिक विकास महामंडळाने परत घेऊन नवीन उद्योग तयार करण्यासाठी त्या राज्यातील नवीन उद्योजक यांना विशिष्ट आरक्षणानुसार कमी दरामध्ये उपलब्ध करून द्यावे. परंतु औद्योगिक विकास महामंडळातील काही भ्रष्ट अधिकारी यांना हाताशी धरून शहा नामक या बिल्डरने ही जागा बळकावली. त्यामध्ये प्लॉट पडून त्याची विक्रीही केली. खरे तर प्लॉट पाहून त्याची विक्री करण्याचा हक्क हा महामंडळाचा असतो. तसेच महामंडळ हे वेगवेगळ्या घटकातीलच SC ST वर्गातील व्यावसायिकांना जाहिराती करून अल्पदरात औद्योगिक प्लॉट उपलब्ध करून देतात. परंतु ह्या बिल्डर व महामंडळाच्या भ्रष्ट अधिकारी यांनी मिळून सातपूर MIDCतील 21 कंपन्या व अंबड MIDCतील 3 कंपन्यांच्या जागेचा गैरव्यवहार करून हजारो कोटींचा घोटाळा करून महाराष्ट्र शासनाची फसवणूक केलेली आहे. या घोटाळ्यामुळे महाराष्ट्रातील मराठी व स्थानिक उद्योजक यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. तरी औद्योगिक विकास महामंडळातील अधिकारी व शहा नामक बिल्डर परस्पर गैरव्यवहार करत असतात. तर या गैरव्यवहाराची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी व आतापर्यंत झालेल्या सर्व गैरव्यवहाराची पारदर्शक चौकशी होत नाही तोपर्यंत ह्या जागेवर पाडण्यात आलेल्या प्लॉटची मालकी व ताबा कोणासही देण्यात येऊ नये व ह्या जागेवर चाललेले बेकायदेशीर कामकाज तात्काळ थांबवण्यात यावे. अन्यथा आमच्या संघटनेच्या वतीने सोमवार या दिवशी दिनांक आंदोलन करण्यात येईल. घोटाळ्याची चौकशी होईपर्यंत ई टाउन कंपनीच्या गेटवरती धरणे आंदोलन, साखळी उपोषण सुरू राहणार असे प्रशांत खरात यांनी सांगितले. सतीश जाधव, राजेश डोंगरे, दिलीप मोरे, रोहित मस्के, सुरेश मोरे, आकाश सिंग, दिनेश मस्के, राज खरात, कडुबा ताकतोडे, शनू शाह.
मार्शल ग्रुप संघटित असंघटित कामगार संस्थापक अध्यक्ष. मागील आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस असून आम्ही भ्रष्ट अधिकारी MIDCतील नितीनजी गवळी व शाह बिल्डर यांनी जी कंपनीची जागा कंपनी चालवण्यासाठी किंवा नवीन रोजगार उपलब्ध करण्यासाठी MIDCने देण्यास अशी हवी होती, परंतु ही एका कंपनी चालकाला न देता एक व्यावसायिकाला दिलेली आहे आणि त्या व्यावसायिकाने ह्या कंपनीच्या जागेचे 40 तुकडे करून, छोटे छोटे तुकडे करून हे अव्वाच्या सव्वा स्क्वेअर मीटरने विकलेले आहेत. MIDCचा जो रेट आहे विकण्याचा तो स्क्वेअर मीटरचा तो 7 ते 8 हजार रुपये असतो आणि जे बिल्डर यांनी विकले आहे त्या दर त्यांचा दर 28,000 ते 35,000 आहे. यामुळे स्थानिक उद्योजकांना प्लॉट उपलब्ध होत नाहीत आणि अशा कंपन्या बंद पडल्यामुळे आणि तो छोटे छोटे तुकडे केल्यामुळे रोजगाराच्या संधी विकासाला बळी पडावा लागत आहे. नाशिकचा विकास कुठेतरी खुंटत चालला आहे आणि याच्यामध्ये करोडोचा घोटाळा झालेला आहे. ह्या भ्रष्ट अधिकारी व शहा बिल्डर यांचा जो घोटाळा आहे करोडोचा तात्काळ बाहेर यावा, याची SIT चौकशी लावावा, यासाठी आम्ही उपोषण करत आहोत. आमच्या उपोषणात जर लवकर यश आले नाही तर जे गवळी आहेत यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढी आमची मागणी आहे. जय महाराष्ट्र.
आणि तुम्ही उपोषण किती दिवसापासून चालू होतं?
आमचं उपोषण चौथा दिवस आहे आणि अद्यापही कुठलाही प्रशासन अधिकारी आम्हाला भेटायला आला नाही.
आणि तुमच्या लक्षात कधी आलं का इथे घोटाळा होता ते कशा संदर्भात?
आम्ही बघितल्यानंतर याच्या अगोदर एक सुमित कंपनी आहे, तिचे पण तुकडे करून विकण्यात आलेले आहेत आणि आम्हाला इथे काम चालू झाल्यानंतर माहीत झालं की एवढे दिवस बंद होती.
हां.
आम्ही विचारलं की कसलं काम चालू आहे, त्यांनी सांगितलं की इथं प्लॉटिंग पडले, ऑलरेडी सर्व प्लॉट विकले गेलेले आहे. तेव्हा आम्हाला माहीत झालं.
आणि ही कंपनी बंद पडली कधी?
हो, ही कंपनी बंद पडलेली आहे 6 वर्षापासून.
जागा सरकारी आहे का प्रायव्हेट आहे?
ही जागा आता कंपनी मालकाची म्हणजे प्रायव्हेट होती, परंतु प्रायव्हेट कंपनी जरी असली पण MIDCमध्ये असल्यानंतर इंडस्ट्रीज झोन आहे आणि ते कंपनी येणंच गरजेचं आहे आणि ते एखादी मोठी कंपनी यायला हवी होती, अशी आमची मागणी होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.